Manachya Mandiratil Dev. शांत डोंगर रांगांत वसलेल्या एका छोट्याशा गावात आरव नावाचा तरुण राहायचा.
अंतःशांती परमं तेजः.
त्याच्या मनात एक प्रश्न सतत घोंगावत राहायचा.
कस्य चिंतनम अविरतम.
देव मला का दिसत नाही? मी किती पूजा करतो, किती तीर्थयात्रा करतो, तरीही देवदर्शन होत नाही.
गावातील लोकांच्या नजरेत तो धार्मिक होता, पण स्वतःच्या नजरेत तो अपूर्ण. तो कधी नदीकाठी ध्यान करायचा, कधी मंदिरे फिरायचा, तर कधी आकाशाकडे पाहून विचारायचा.
हे देव, तू कुठे आहेस?
त्याच्या या तळमळीने त्याला एका ज्ञानी ऋषीकडे नेलं.
आरव नमस्कार करून ऋषींसमोर उभा राहिला. ऋषींनी त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं.
हे श्री sadguru राया, मला देवाची भेट का नाही होत आहे? देव कुठे आहे?
वत्सा, तू देवाला बाहेर का शोधतोस? पहाटेच्या शांततेत, संध्याकाळच्या शांतीत, तुझ्या श्वासात सर्वत्र देव आहे. वत्स, त्वं देवं बहिर्किं विचिन्वसि? प्रातःकालस्य शान्तौ सायंक्षणस्य मंगले.
सद्गुरुदेव, मला काही जाणवतच नाही. देव मला दिसावा एवढीच इच्छा आहे.
ऋषींनी त्यांच्या शेजारी ठेवलेले पाण्याने भरलेले भांडे उचलले. ते काठोकाठ भरले होते.
वत्सा, एकाग्रता सापडली की देव सापडतो. ही कटोरी घे, गावभर फिर, एक थेंबही सांडू देऊ नको. आरव अवाक होतो. ऋषींनी त्याच्या हातावर कटोरी ठेवताना संस्कृत शब्द उच्चारले. एकग्रात सिद्धाये देवदर्शानम. आरव गावात उतरला. कटोरी हातात, पाणी काठोकाठ भरलेलं. सूर्य माथ्यावर होता. पक्ष्यांचे आवाज, वाऱ्याची झुळूक, पण आरवचे लक्ष मात्र पूर्णपणे कटोरीवर. गावातील रस्ते वाकडे होते. कुठे चिखल, कुठे दगड. लोक त्याला हाक मारत होते.
अरे आरवा!
कुठे निघाला आहेस? जरा थांब, बोलूया. आरव!
ओ आरव!
पण आरवच्या कानावर जणू काहीच पडत नव्हतं. त्याची दुनिया त्या कटोरीतील पाण्यात सिमटली होती.
एक थेंबही गळू नये म्हणून तो पावलोपावली सावध होता.
त्याच्या पायात कधी काटा रुतला, कधी तो घसरला, पण त्याचं लक्ष फक्त कटोरीवर. बस मावळत आला. आरव दमला होता, हात थरथरत होते, पण कटोरीतील पाणी अबाधित. तो ऋषींकडे परत आला.
गुरुदेव, मी आलो. कटोरीतील पाणी सांडलं नाही.
श्वासांच्या धापाटात आरव गुरूंसमोर
तो कटोरी पुढे करतो. त्याच्या डोळ्यांत थकवा होता, पण त्यामागे एक नवी चमक कामा एकाग्रतेची. ऋषींनी कटोरी पाहिली आणि समाधानी होत डोळे मिटले. वत्सा, आज तू गावभर फिरलास. मला सांग भय, गावात कोण भेटलं, काय पाहिलंस? गुरुदेव,
मी काहीच पाहिलं नाही. माझं संपूर्ण लक्ष कटोरीवर होतं. फक्त कटोरीच दिसत होती.
ऋषींनी डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. त्यांचा चेहरा जणू शांत चंद्रासारखा चमकत होता. अगदी तसेच. मन देवावर ठेवले की बाहेरचे आवाज, बाहेरचे विचार थांबतात. जिथे तुझं पूर्ण लक्ष असतं, तिथेच तू देव पाहू शकतोस. आंतरयामी देवा. यत्र ते पूर्णं चित्तं निबद्धं भवति, तत्रैव त्वं देवं पश्यसि. अंतर्यामी देवः. तू बाहेरील जग पाहू शकलास का?
नाही.
बाहेरील जगात देव कसा दिसेल? देवालाही पाहण्यासाठी कटोरीसारखीच एकाग्रता लागते.
एकाग्रता एव देवदर्शनस्य द्वारम.
त्या क्षणी आरवच्या अंतर्मनात एक दिव्य शांतता उतरली.
त्याला जाणवलं, अंतःकरणे दिव्या शांती संप्रविष्टा.
देव दूर नाही. मन स्थिर झालं की देव जवळ येतो.
त्या रात्री आरव ऋषींच्या झोपडी बाहेर बसला. चंद्रप्रकाश पसरला होता. शांत वारा वाहत होता. डोळे मिटून बसला. मन धावू लागले, पण काही वेळाने शांत झाले. शांततेत एक दिव्य ध्वनी उमटला. अहम तव अंतस्तः.
मी तुझ्या आतच वास करतो. देव जवळी जवळी अंतरी हा, पण भेटी नाही जन्मावरी.
आरवच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. त्याला पहिल्यांदाच जाणवलं की देव सापडला आहे. जेव्हा मन बाहेर धावतं, तेव्हा देव सापडत नाही. मन स्थिर, शांत आणि एकाग्र झालं की देव स्वसंवेदनेत अनुभवता येतो. देव बाहेर नाहीत, तो माझ्यात आहे. न देव बहि अस्तीद सह मय्येव वस्ती. गु हिंडता सौख्य होणार नाही. शिनावे परी नातुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोधविचे, मना सज्जना रागवी वस्ती कीजे.